जालना जिल्ह्यातील भोकरदनमध्ये झालेल्या मारहाणीच्या प्रकरणाला आता वेगळेच वळण मिळाले. कैलास बोराडे यांना मंदिरात शिरल्याच्या आरोपावरून अमानुषपणे मारहाण करण्यात आल्याची माहिती समोर आली. तप्त लोखंडी सळईने चटके देत त्यांच्यावर अत्याचार झाल्याचा दावा करण्यात आला. मात्र आता या घटनेत नवा ट्विस्ट आलाय. मराठा समाजाचे नेते Manoj Jarange पाटील यांनी या संदर्भात नवा व्हिडिओ समोर आणलाय, पाहूयात.
कुठलाही मुद्दाम दाखवतो आपण, जरा एक मिनिटाचा जर वेळ घेतला आणि मीडियाच्या बांधावून जर दाखवला तर बरं होईल.
कोण आहे तो त्या व्हिडिओमध्ये?
कोण आहे का मला काय माहिती नाही, परंतु मला एक मी हिंदू धर्माचा कट्टर आहे, त्यामुळे मला हे दाखवणं आवश्यक वाटतंय, म्हणून मी हे तुम्हाला एवढं दाखवतो की हा बघा व्हिडिओ कुठला आहे काय मला काय माहिती नाही, पण ह्यो एक मिनिटासाठी मुद्दा म्हणून दाखवतोय. हा नंदी महादेवाच्या समोर नंदी आहे, महादेवाच्या समोर नंदी आहे, महादेवाच्या समोर नंदी आहे आणि या नंदीच्या पाठीमागच्या बाजूनं बसून अशील चाळे सुरू येतात, अशील चाळे हे सुरू येतात, अशील चाळे अशील चाळे सुरू येतात. आणि हे Maharashtra त आणि भारत देशात आम्ही कधी बघितलेलं नाही. अहिल्या मातेने आम्हाला पूजा करायची शिकवली, महादेवाचे मंदिर उभा केले. आणि जर हा कोणत्याही धर्माचा असो, धर्माचा म्हणतो आम्हाला काय देणं घेणं नाही, कोणाचा असो, याच्यावर कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. ह्यो कुठला व्हिडिओ आहे हा शोधून काढला पाहिजे. विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगणं आहे की ही पॅन्टची चेन पण खोलतोय आणि दोन्ही पाय नंदी देवाच्या बाजूला ठेवले, नंदी देवाच्या बाजूला दोन्ही पाय ठेवले आणि ते अश्लीलता असल्यासारखं ते त्याच्यावरती करतोय. हा कोण आहे काय माहिती नाही, परंतु ही हिंदू धर्माला डाग आहे, हिंदू धर्माच्या संस्कृतीला डाग आहे. विटंबना करणं ही कलंक आहे. अहिल्या मातेनं देवदेवतांचा जीर्णोद्धार केला महादेवाचा, आणि तिथंच जर ह्या असल्या कोण पैदाशी आहेत हे जर असं करत असल्या तर हा अवघड विषय. म्हणून म्हणतो मी देवदेवतांची अशी विटंबना करणारावर मोका लावला पाहिजे. याच्यावरती हा कोणे शोधून तातडीनं काढून नसता मग आम्हाला आमच्या हातात आंदोलन घ्यावं लागणार आहे. आमच्या हातात आम्हाला आंदोलन घ्यावं लागणार आहे. मी सगळे व्हिडिओ हे मीडियांना देतो, मी हे व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा देणार आहे. मोका लागला पाहिजे, हा कोणी पण असू द्या, कुठला आहे काय याचा शोध पोलिसांनी तातडीनं घ्यायचा आहे आता. आणि मी शिंदे साहेबांना सुद्धा देणार आहे.
पण त्याच्यात त्याच्यात अशी एक चर्चा कानावर येते सोशल मीडियामधून, ज्या काही पोस्ट आम्ही पत्रकार वाचतो आहोत त्या पोस्टनुसार त्या त्यामध्ये तो जो व्यक्ती आहे तो तोच व्यक्ती आहे ज्या व्यक्तीला जालन्यामध्ये चटके देण्यात आले.
मी खात्री केलेली नाही, त्याच्यामुळं मला त्याच्यावरती बोलता येणार नाही. मी खात्री करतो, परंतु हा व्हिडिओ आता मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार. हा व्हिडिओ आता मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार, शिंदे साहेबांकडे सुद्धा जाणार, अजित पवारांकडे दादांकडे सुद्धा जाणार हे व्हिडिओ.
हा व्हिडिओ जाणार, कारण कशालाही जातीचा रंग देऊन चालत नाही. आपली हिंदू संस्कृती, दैवत हिंदुत्वाचा महादेव, दर्शन घ्यायला येणारे माता मावल्या हिंदूंच्या आहे आणि तिथं जर अशी इतकी अश्लीलपणाची विटंबना होणार असली तर याला जिथं असन तिथं पोलिसांनी शोधून काढला पाहिजे. जिथं असन तिथं याला जिथं असन तिथं शोधून काढायचं आणि याला जेलात टाकायचं. कारण हे आता व्हिडिओ कोणातरी मार्फत महान नेते, खूप महान आणि ज्येष्ठ नेते भुजबळ साहेबाकडे सुद्धा हे पोहोच करायचे व्हिडिओ की आता यावरती बोला, आपलं कुलदैवत महादेव आहे, कुलदैवत महादेव आहे आणि महादेवाच्या नंदीची आणि महादेवाची विटंबना झाली, तो कोण आहे काय आहे हे शोधून काढला पाहिजे. कारण राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी महादेवाच्या सगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार करून या हिंदू धर्माला खुले करून दिलेले आहेत पूजापाठासाठी. तिथं पूजापाठ करण्याऐवजी दारू पिऊन येऊन.